हो, ऐका.
इंग्रजीमध्ये टमाट्याला म्हणतात टोमॅटो. मारुतीच्या खिशामध्ये नेहमी माझाच फोटो.
अगली बार धूल उड़ रहा था. चलती है गाड़ी, उड़ता है धूल.
चलती है गाड़ी, उड़ती है धूल, मारुति के जेब में गुलाब का फूल.
ले लो. ए सुनो भाई पहले.
शोले पिक्चर मध्ये हेमा मालिनीने केला डान्स, रावाचं नाव घ्यायला मला भेटला चान्स.
टिंब टिंब.
एक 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 सोच सोच के निकाल रही हूँ.
रामरावांच्या गळ्यात घातली माळ, जोडून ठेवली आधीच कुटुंबाची नाळ.
चालू का हुआ और खत्म का हुआ पता ही नहीं चला.
मन आता एकदा.
कुंकू आहे सौभाग्याची शाल, अमोलरावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
वा वा वा.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, अविनाशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वाह वाह. हिंदी में भी बोलो, कुछ भी बोलो.
प्लेट में प्लेट, प्लेट में केक, मेरे से हजारों में.
वाह वाह.
हार घालते वाकून, भास्कररावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
मस्त.
पिंपळाच्या झाडाखाली राघूबाईला घेते विसावा, अशोकरावांसारखा पती जन्मजन्मी असावा.
वाह वाह.
त्यावर ठेवली साखरेची परात, अनिल बसले दारात, येऊ कशी घरात.
वो आपका वाला था.
सोनाची वाटी साखरचे खडे, सोनाची वाटी साखरचे खडे, रमेश सोलंकीच्या नाव घेते देवापुढे.
वाह वाह वाह, बहुत बढ़िया.
तो भी कुछ बोल.
बोलो बोलो.
कुछ भी नाम में ऐसे बोल.
हंडावर हंडा, हंडावर हंडा, त्याच्यावर परात, अजय सिंग बसले दारात, कशी मी जाऊ घरात.
गए गए साल वाला है, गए साल वाला.
दो चार होगा.
रुसलेल्या राधिकेला कान्हा म्हणतो हास, शैलेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवासाठी खास.
संसाररूपी करंजी, प्रेमरूपी सारण, कमलाकर रावांचं नाव घेते, आज आहे योगाच्या हळदी कुंकवाचं कारण.
वाह वाह वाह, ये तो बहुत बढ़िया है.
चांदीची कळशी साखरेने घासली, चांदीची कळशी साखरेने घासली, शरदरावांचे नाव घेताना रामसीता हसली.
वाह वाह.
पुरीत पुरी तुरीची, अवघड पायरी विहिरीची, संजयराव म्हणतात भाकरी येऊन घेऊन ये, नाहीतरच घेतो साडी
जरीची.
जरीची, जरीची. जरीची.
खुरीत खुरीत तुरीची, अवघड पायरी मिरीची, संजयराव म्हणतात भाकरी घेऊन घे नाही तरच घेईन साडी चंद्रकोरीची.
चंद्रकोरीची, अच्छा. हा.
दमदार पैठणीला सोनेरी काठ, रामचंद्र रावांचे नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा थाट.
गेल्या वर्षीचाच आहे तो.
काय?
आहे ना.
नाही, नाही, गेल्या वर्षी वेगळा घेतला होता मी. नवीन नाही येत का लक्षात आणि नको त्यावेळी खूप आठवतात, ज्यावेळी पाहिजे त्यावेळी
पुणे माझं सासर, अकोला माझं माहेर, गावात घर, घरासमोर अंगण, अंगणात मोठे पारांगण, पारांगणात तुळशीचे वृंदावन, वृंदावनासमोर रांगोळी, नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे ऐका ना.
नाव घ्या नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं लहानांचं मोठेपण, मोठ्यांचं थोरपण, थोरांचा मान, तोच आमचा स्वाभिमान. सागररावांचं नाव घेते, ठेवते तुमच्या सर्वांचा मान.
ओके, लय लंबी घेतला बाबा.